mahayojanadoot.org गुगलमध्ये टाईप करून मुख्यमंत्री योजना दूत या वेबसाईटवर पोहोचून आपल्याला या योजनेशी संबंधित नोंदणी करायची आहे. एकंदरीतच बेरोजगारीचं वाढलेलं प्रमाण, बांगलादेशमधील परिस्थिती, अशामध्ये शासनाने वेगवेगळ्या योजनांचा सपाटा लावलेला आहे. यामध्येच योजना दूत बघूया आपण. अशा प्रकारचं पेज आहे. Government of Maharashtra, Director General Information and Public Relations, मुख्यमंत्री योजना दूत नावाची ही लिंक किंवा अशा प्रकारे तुम्ही गुगलमध्ये टाईप केल्यावर या वेब पेजला पोहोचाल. या ठिकाणी युथ रजिस्ट्रेशनमध्ये एलिजिबिलिटी काय आहे, कॉन्सेंट आहे आणि नंतर Aadhaar, accept the consent first before entering Aadhaar number, म्हणजे आपण अटी व शर्तीचा स्वीकार करायचा आणि त्यानंतर आधार नंबर टाकल्यानंतर पुढचं वेब पेज ओपन होणार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला बँकेचे डिटेल्स, डॉक्युमेंट अपलोड करावे लागतील आणि निवड झाल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या योजनांची माहिती दिली जाईल आणि ती इतरांना द्यायची आहे. होऊ शकतं की यामधून आपण भरपूर साऱ्या नागरिकांना योजनांची माहिती दिलीत आणि लाभार्थी बनवलं तर यामधूनच युवक भविष्यामध्ये गावामधील सरपंच बनण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यांचं कम्युनिकेशन चांगलं आहे आणि लाभ भरपूर जणांना मिळवून देण्याची एक सामाजिक.